नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 7 जुलै 2024 रोजी जो CTET paper क्रमांक 2 झाला होता, या पेपरमधील मराठी भाषा द्वितीय ज्या विद्यार्थ्यांनी निवडली होती त्या विद्यार्थ्यांच्या पेपरवर आपण चर्चा करणार आहोत. मराठी भाषा द्वितीय पेपर जरी असला तरीही मराठी भाषा प्रथम वाल्यांसाठी देखील येणाऱ्या एक्झामसाठी ही जी चर्चा आहे ही उपयुक्त ठरणार आहे. सेट जे होता आणि पेपर झाला होता 7 जुलै 2024 रोजी मराठी भाषा 2. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण प्रश्न पाहूयात. आपल्याला माहिती पाहिजे की आपल्याला CTETला जे भाषेवर आधारित प्रश्न असतात हे 30 प्रश्न विचारलेले जातात आणि या 30 पैकी 15 प्रश्न हे उतार्यावर विचारतात, कवितेवर विचारतात, कधी कधी 2 कविता तर कधी कधी उतारा विचारतात 2, कधी एक उतारा एक कविता विचारतात आणि 15 प्रश्न हे मेथडॉलॉजीवर आधारित तुम्हाला प्रश्न विचारलेले असतात. तर अगोदर सुरुवातीला उतार्यावरील प्रश्न पाहूयात. ठीक आहे, हार्ड कॉपी असते, ऑफलाईन एक्झाम आहे, त्यामुळे तुमच्याकडे प्रश्नपत्रिका उपलब्ध असते. जसं आपल्याला माहीत आहे की उतारा सोडवताना जर आपण प्रश्नपत्रिकांचं जर थोडंसं अगोदर प्रश्नांचं जर वाचन केलं तर मग उतार्यामध्ये आपल्याला त्या प्रश्नातील महत्त्वाचे शब्द शोधून आपण उत्तरे शोधू शकतो. जसं आता आपल्याला आपण उतारा स्क्रोल केला वरी आणि लगेच प्रश्न पाहायला लागलो. प्रश्न आहे, स्त्रीच्या मर्मबंधातील ठेव कोणती असते? आता मी अगोदरच प्रश्न काढलेले आहेत, तुम्हाला मात्र हे प्रत्यक्ष करायचे आहे. पण काय करणार, फक्त प्रश्नाचं टायटल वाचायचं आहे आणि उतार्या शोधायचे. स्त्रीच्या मर्मबंधातील ठेव कोणती असते? तर एकदम शेवटी आहे बघा, माहेर म्हणजे स्त्रीच्या मर्मबंधातील ठेव, म्हणजे उत्तर काय आहे? माहेर, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर लक्ष्मीची पूजा यातील लक्ष्मी हे काय आहे? सर्वनाम तर नाहीच, ठीक आहे, विशेष नाम असू शकतं, ठीक आहे, आणि समुदायवाचक नाम नाही आहे, समुदायाचं काही प्रतिनिधित्व नाही, इथं बी गटचं काही प्रतिनिधित्व नाही, म्हणून विशेष नाम हे आपल्या प्रश्नाचं उत्तर. स्त्रियांच्या ओवी गीतातून पुढीलपैकी काय आढळत नाही? स्त्रियांच्या ओवी गीतातून पुढीलपैकी काय आढळत नाही? तर बघा, सणवार, स्त्री मनाचे सुखदुःख, संस्कृती विरोध आणि स्त्रियांची मानसिकता. सणवार आलेला आहे या उतार्यामध्ये ज्या ओव्या आलेल्या आहेत त्याच्यामध्ये स्त्रीमनाचं सुखदुःख पण आलेलं आहे आणि स्त्रियांची मानसिकता पण आलेली आहे. काय आढळत नाही? संस्कृती विरोध आढळत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. तुम्ही जर ओव्या पाहिल्या तर बघा, दिवाळी दसऱ्याची चोळी फाटून झाली चिंधी, नटव्या बंधुजीने मला अवताला दिले नंदी. म्हणजे काय आहे? सणवार आहे, स्त्रींचं सुखदुःख आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर स्त्रियांची मानसिकता त्या ओव्यांमधून दिसते. ठीक आहे. हे बघा, तुम्ही कोणतीही ओवी घ्या, पण त्याच्यामध्ये संस्कृती विरोध आपल्याला दिसत नाही, म्हणून 123चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. लेखिकेच्या मते सासूरवाशिनीला माहेरकडून कशाची अधिक अपेक्षा असते? पशुधन, नंदी, औत आणि चोळी बांगडी. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे सासूरवासिनीला माहेरकडून पशुधनाची अपेक्षा असते. आपण जर, कारण आता आपल्याला हे पर्यायानुसार उत्तरं शोधायचे असतात ना, आपण जर बघितलं तर बघा, म्हणून सासूरवासिनीला माहेरकडून चोळी बांगडीपेक्षा पशुधनाची अधिक अपेक्षा असायची, कारण त्यामुळे तिच्या जीवनात समृद्धी नांदायची. म्हणजे पशुधनाची जास्त अपेक्षा आहे चोळी बांगडीपेक्षा. म्हणजे जो प्रश्न विचारला इथं आपल्याला उत्तर काय घ्यावं लागेल? पशुधन, म्हणजे पर्याय 1, 124चं पर्याय क्रमांक 1. त्यानंतर उतार्यातील लोकगीतातून भाऊरायाचे आगमन कसे होते? भाऊरायाचे आगमन कसे होते? आता इथं तुम्हाला प्रॉपर त्या लोकगीतामध्ये जावं लागेल. म्हणजे इथं बघा, शेजी घाली सडा माझ्या सड्याला भिडून, बंधुराज माझा आला रांगोळी मोडून. ठीक आहे, बंधुराज आला माझा रांगोळी मोडून. इथंच 125व्या प्रश्नाचं उत्तर आहे. 125वा प्रश्न काय म्हणतो? उतार्यातील लोकगीतातून भाऊरायाचे आगमन कसे होते? सडा घालून, रांगोळी काढून, दिवा लावून, रांगोळी मोडून. भाऊराया कसा आलाय? रांगोळी मोडून आलेला आहे. जसं गीतामध्ये आलंय ना तिथंच्या पर्यायामध्ये, तसं उत्तर आपल्याला निवडायचं असतं, पर्याय क्रमांक 4. दिवाईना दिनबाई खेतीना पसारा, यातील खेतीना पसारा काय सूचित करते? गाईगुराचं कौतुक, रांगोळी काढलेला आहे, अंगणात सडा शिंपलेला आहे, घरात धनधान्य आलेले आहे. तर घरात धनधान्य आलेले आहे असं आपल्याला यातून सूचित होताना दिसतं. तुम्ही जर पॅसेजमध्ये जर गेलात तर आपल्याला असं लक्षात येतं की बघा, शेतकऱ्याच्या घरात धनधान्य आलेलं असतं, गाई गुराचं कौतुक चाललेलं असतं. दिवाळीना दिन बाई खेतीना पसारा, तर ते खेतीना पसाराचा संदर्भ कुठं येतो? तर खेतीना पसारा म्हणजे घरात धनधान्य आलेले आहे. पर्याय क्रमांक 4. प्रस्तुत उतार्यात शेतीची वस्तू म्हणून कोणता शब्द आलेला आहे? खूप बघा, सीटेटची प्रश्नपत्रिका सोडवताना तुम्ही खूप कॉन्सन्ट्रेट पाहिजेत. काय म्हणले ते? शेतीची वस्तू. आता नंदी आणि गाई वस्तू नाही आहेत म्हणून 1 2 कटले. माणिक वस्तू आहे तर ती उतार्यामध्ये लक्ष्मीपूजनाच्या संदर्भाने तिथं तिचं महत्त्व आहे. ठीक आहे, म्हणजे ती पण कटली. मग शेती उपयोगी वस्तू कोणती उतार्यामध्ये? आऊत हे काय आहे तर शेती उपयोगी वस्तू म्हणून उतार्यामध्ये त्यांची माहिती आलेली आहे. ती फक्त आपल्याला पर्यायामध्ये शोधायची असते. तर म्हणजे इथं लॉजिक पण लावायचं तुमचं काम नव्हतं. दिवाळी सण मोठा, यातील मोठा काय आहे? साहजिकच मोठा लगेच आपल्याला लक्षात येतं की यामध्ये आलेला जो मोठा शब्द आहे तो विशेषण आहे ना. बघा, कर्म तर नाही येते, क्रियापद तर कुठली या मोठा या शब्दातून क्रियापद तर कुठं क्रिया दिसत नाही, नाही करता येतो. मोठा काय ते विशेषण आहे. अशा पद्धतीने आता परत एक आपल्याला पॅसेज विचारला, सलग 2 पॅसेज विचारले तर तुमच्याकडे हार्ड कॉपी असते अर्थात येणारी एक्झामही, ठीक आहे, तर मग त्यामुळे काही अडचण येत नाही. डायरेक्ट प्रश्नाकडे जाऊया. दहीवर शब्दाचा योग्य अर्थ कोणता? दहीवर शब्दाचा योग्य अर्थ कोणता? तर दहीवर शब्दाचा योग्य अर्थ वृक्ष नाही होत, मडके होत नाही, दही तर होतच नाही. तर दहीवर शब्दाचा योग्य अर्थ आहे दव. बघा, त्यावेळी प्रकाश तळमळते आणि सकाळी दहीवराचे अश्रू गाळते. पौषातले उगवते तांबडे लाल सौम्य सूर्यबिंब उगवताना झाडावर कदाचित पांढरे शुभ फुले, दवाचे थेंब. ठीक आहे, म्हणजेच दहीवर म्हणजेच काय? दव आहे. पर्याय क्रमांक 4. पृथ्वीचा अनुनय आकाश व सूर्य दोघेही करतात, यातील अनुनय या शब्दाचा समानार्थी शब्द शोधा. आता तिथं अनुनय शोधावे लागलेला आपल्याला, अगोदर पर्यायामध्ये आपल्याला काय करावं लागेल? अनुनय शोधावे लागेल, म्हणजे मग आपल्याला त्याचा अर्थ लावता येईल. आता पर्यायामध्ये कसा आला बघा अनुनय शब्द. ठीक आहे, तर पर्यायामध्ये आलेला आहे पृथ्वीचा अनुनय आकाश व सूर्य दोघेही करतात. पृथ्वीचे खरे प्रेम आकाशावर, पण दैवयोगाने लग्न होते सूर्याबरोबर. आकाश रडते ते पावसाच्या रूपाने. म्हणजे आपल्याला आता थोडंसं लॉजिक लागन बघा की अनुनय म्हणजे काय, तर अनुनय या शब्दाचा अर्थ होतो मनधरणी करणे, बरोबर. आता मनधरणी करणे, मग आता थोडंसं आपल्याला ट्रिक्स मिळाली. आता ते पर्याय काय दिले, अनुकरण, विवाह, भक्ती, म्हणजे कुठं काही संदर्भ, पण इथं लिहिले प्रियाराधन म्हणजे प्रियाची आराधना करणे म्हणजेच काय, मनधरणी करणे, म्हणून अनुनयचा आहे समानार्थी शब्द प्रियाराधन. पौष महिन्यातील संक्रमणाचा महिना म्हणण्याचे कारण, पौष महिन्याला संक्रमणाचा महिना म्हणण्याचे कारण कोणते आहे? तर हिरवीगार पिके येतात, आकाशात धुके असते, धुक्यातून सूर्यकिरणे येतात आणि दिवस मोठा होतो. तर आपल्या प्रश्नाचं उत्तर असणारे दिवस मोठा होतो. तुम्ही ज्यावेळेस पॅराग्राफच्या सुरुवातीचीच ओळ वाचतात ना, या बघा इथं पौष हा संक्रमणाचा महिना, कडक थंडीचा कडका यातलाच दिवस मोठे होण्याची निशाणी याच दिवसात मिळते, म्हणून उत्तर काय होतं, दिवस मोठे होण्याची निशाणीचा संदर्भ म्हणजेच पर्याय क्रमांक तुम्ही जर इथं बघितलं तर 131चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पृथ्वी आळसा आळसत सूर्य सन्मुख होत असते, यातील अधोरेखित क्रियापद कोणतं? ठीक आहे, काय परत एकदा वाचूया प्रश्न. पृथ्वी आळसत आळसत सूर्य सन्मुख होत असते, यातील अधोरेखित क्रियापद कोणतं? अधोरेखन आहे दोन्ही शब्दावर, होत असते. ठीक आहे, तर आता बघा हे सकर्मक आकर्मक नाही, आता आपलं कन्फ्युजन कुठं आहे, संयुक्त क्रियापद की सहाय्यक क्रियापद. आता आपल्याला माहिती आहे की जेव्हा धातुसाधित आणि सहाय्यक क्रियापद एकाच क्रियेचा बोध करते तेव्हा तिथे काय असतं, संयुक्त क्रियापद असतं. आता होत असते एकाच क्रियेचा बोध झाला ना, म्हणून उत्तर काय येईल, संयुक्त क्रियापद. उत्तर येईल संयुक्त क्रियापद. आता मग धातुसाधित जे इथं आलंय ना, म्हणजे होत हे काय आहे, धातुसाधित आहे. आता एवढं तर तुम्हाला बेसिक नॉलेज आहेच, म्हणजे पाहिजेच, म्हणजे तुम्हाला ओळखू येईल की हे सहाय्यक नसून हे संयुक्त क्रियापद आहे. ठीक आहे, त्यानंतर पृथ्वी, आकाश आणि सूर्य यांच्या प्रेमकथेचे रूपक लेखिकेला कशामुळे उलगडले? पृथ्वी व सूर्याचे मिलन, आदिवासी कथा, रामायण आणि पौषाची संक्रमणता. तर ते उलगडलं आदिवासी कथांमुळे. कुठं संदर्भ येतो बघा, पौष महिन्याचा विचार मला आदिवासींच्या एक दोन कथाशिवाय आता करताच येईनासा झाला आहे. पृथ्वीचा अनुनय वगैरे हे सगळं माहिती कुठे आली त्यांना लेखिकेला आदिवासी कथामधून येते. ठीक आहे, जास्त आपल्या मनाची माहिती ही उत्तरे शोधताना घ्यायची नाही, जसं पर्यायामध्ये दिलेलं आहे तसंच आपण उत्तर शोधायचं आहे. आणि अजून एक प्रश्न आहे, आकाश धरणीला धुक्याच्या मिशाने कवटाळीत असते, यातील अधोरेखित काय आहे? आकाश आणि धरणीला, तर लगेच आपल्याला कळालं की हे सामान्य नामे का नाही, विशेष म्हणजे ही कशी येतं, विशेष नामे येतं. धरणी, आकाश भाववाचक नामे आहेत का? इथं कुठला भाव प्रकट होत नाही, नाही, ही क्रियाविशेषणे आहेत. म्हणजेच ही काय आहेत, ही दोनही काय आहेत, ती विशेष नामे आहेत. पर्याय क्रमांक 4. त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे म्हणजे उतार्याचा, पुढीलपैकी सामान्य नाम कोणतं आहे? ठीक आहे, सामान्य नाम कोणतं आहे? गारठा, माणूस, ओलावा आणि धुके. आता बघा इथं जर आपण पाहिलं तर गारठा हे विशेषण आहे, ते गारवा असतं तर मग ठीक आहे आपण गेलो असतो तिकडे भाववाचक नामाकडे, पण ते विशेषण आहे म्हणून हा तर कटलाच. माणूस हे जातीचं त्या ग्रुपचं प्रतिनिधित्व करायला का, तर येस, म्हणजे सामान्य नाम तर माणूसच आहे, कारण ओलावा हे भाववाचक नाम झालं. ठीक आहे, धुके हे म्हणजे धुके हे एक वृष्टीचा प्रकार झाला ना, म्हणजे हे विशेष नाम झालं. म्हणून इथं धुक्यापेक्षा आपण जास्त उत्तराजवळ कोणत्या जात होतो, तर मग थोडंसं धुक्यामध्ये कन्फ्यूज होऊ शकतं. ओलावा गारठ्याचा काही संबंध येत नाही सामान्य नाम घ्यायचा, म्हणून इथं माणूस हे जास्त क्लिअर उत्तर आहे. आता आपण मेथडॉलॉजीचे क्वेश्चन बघूयात. विद्यार्थ्यांच्या शिक्षणात आणि आकलनात स्पष्टता येण्यासाठी समग्र अध्ययन अध्यापन पद्धतीत केलेले मूल्यमापन म्हणजे शिक्षणाचे मूल्यमापन, शिक्षणात मूल्यमापन, शिक्षण म्हणजे मूल्यमापन, शिक्षणासाठी मूल्यमापन. उत्तर काय आहे? शिक्षणासाठी मूल्यमापन. त्यानंतर दैनंदिन वस्तूंचा वापर करून केलेले भाषा शिक्षण म्हणजे भाषा खेळ, भाषा साधन, मजकूर, रेलिया. तर इथं दोन उत्तरं दिले, तर भाषा साधन हे आपल्याला कन्फर्म आहे, पण रेलिया असं सुद्धा उत्तर आन्सर कीमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर पुढीलपैकी कोणते माध्यम समकालिक आणि असमकालिक ऑनलाईन शिक्षणाच्या अनेक संधी उपलब्ध करून देते? रेल्वे तिकीट काटला, इथं कुठे ऑनलाईन आणि कुठं उपलब्ध करून द्यायले समकालिक असमकालिक. दूरदर्शन हे ठीक आहे, ठीक आहे. त्यानंतर पाठ्यपुस्तक हे एकाच बाबतीमध्ये हे हार्ड कॉपीमध्ये असतं म्हणून हे उत्तर येणारच नाही. आता हे पॅडलेटबद्दल माहिती जर असती आपल्याला तर आपण लगेच दूरदर्शन कट करून उत्तर काय केलं असतं, पॅडलेट हे आपलं उत्तर आहे. कारण पॅडलेट जे आहे ना, हे अलीकडे एक प्रकारची ऑनलाईन प्लॅटफॉर्म म्हणजे एज्युकेशनल टेक्नॉलॉजी स्टार्टअप कंपनी आहे. कोणती? पॅडलेट. म्हणजे ही काय करते? प्रोव्हाइड करते क्लाउड बेस्ड सॉफ्टवेअर, ठीक आहे, अशा सर्व्हिस प्रोव्हाइड करते जे आपल्याला समकालीन आणि असमकालिक ऑनलाईन शिक्षणाच्या अनेक संधी तुम्हाला पॅडलेटवर उपलब्ध असतात. म्हणून पर्याय क्रमांक 3. आंतरराष्ट्रीय भाषा दिन, याच्यामध्ये काय नाही तर म्हणजे तुम्हाला इथं लॉजिक काही नाही, तुम्हाला माहीतच पाहिजे की 21 फेब्रुवारी. त्यानंतर द्वितीय भाषा वर्गामध्ये शिक्षक आरोग्य म्हणजे संपत्ती यावरील ध्वनिफीत लावतात. यानंतर ते मुलांना पत्रके वाटतात व त्यातील दिलेल्या पर्यायापैकी अचूक उत्तरे देण्यास सांगतात. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना कोणत्या बाबतीत सक्षम करायचं आहे? ठीक आहे, अगोदर ध्वनिफीत लावली, नंतर पत्रके वाटली, ठीक आहे, आणि पर्यायाची उत्तरं द्यायला सांगितलंय. तर विद्यार्थ्यामध्ये काय डेव्हलप करायचं त्या शिक्षकाला? आणि वर्ग कोणता आहे? द्विभाषिक वर्ग आहे. ठीक आहे, हे तुम्हाला प्रश्नांचं असं तुम्हाला क्लिअर कळलं पाहिजे की काय दिले. बघा, विद्यार्थ्यांना नियत कार्यात गुंतवून ठेवणे, पत्रके आहेत, ध्वनिफीत लावली म्हणजे पहिला पर्याय ठीक वाटतो. आशयाचे विश्लेषण करण्यास ऐकणे, आशयाचे विश्लेषण करण्यास ऐकणे बरोबर आहे हे पण. आरोग्य आणि संपत्ती यातील धडा पाठ करणे हे डायरेक्ट असं उत्तर नसतं आणि हे पण नाही. म्हणजे 1 व 2 उत्तरं, म्हणजे खरं तर हे पहिलं उत्तर आपलं जास्त होतं, पण आन्सर कीनं हे दुसरं उत्तरसुद्धा दिलेलं आहे, म्हणजे 1 पण आणि 2 पण उत्तरं दिलेली आहेत. तुम्ही तुमचा सहकारी जो तुमचा मित्र आहे त्याला ईमेल लिहिता आणि या प्रकारचा ईमेल कशामध्ये येईल, म्हणजे तुमच्या पत्राला तुम्ही ईमेल सॉरी तुमच्या मित्राला तुम्ही ईमेल करता तर तो कोणत्या प्रकारचा ईमेल होईल? तो औपचारिक आहे का? नाही ना. औपचारिक ईमेल काय असतो? तुम्ही एखाद्या नोकरीसाठी अर्ज करायला लागले, एखादी मागणी करायला पुस्तकाची, ठीक आहे, तुम्ही एखाद्या संस्थेमध्ये एखादी सांख्यिकीय माहिती मागवायला लागले ईमेलद्वारे, तर ते औपचारिक झालं. मित्र म्हणल्यावर कसे असतं, डायरेक्ट तिथं कुठं कम्युनिकेशनचे फॉर्मॅलिटीज पाळल्या जात नाहीत ना, मग ते काय झालं, अनौपचारिक झालं. ठीक आहे, म्हणजे मित्राला जो ईमेल करू ना तो कोणत्या प्रकारचा येईल, अनौपचारिक. हे पत्रव्यवहार, व्यावसायिकता, औपचारिक हे सगळे ईमेल कशामध्ये येतील, हे औपचारिकमध्ये येतील. संस्कारक्षम मूल्यमापन, ज्याला फॉर्मॅटिव्ह असेसमेंट म्हणतात, या बाबतीत कोणते तंत्र आदर्श नाही? आता जे दोन प्रकार आहेत, फॉर्मॅटिव्ह आणि समेटिव्ह असेसमेंट. आता फॉर्मॅटिव्ह म्हणजे कसं, जे कंटिन्युअस असतं, चालूच असतं, ते वर्गात शिकवता शिकवता होऊ शकतं. ठीक आहे, लगेच तुम्हाला वर्गामध्ये एका शिक्षक तुम्हाला एखादा वर्गामध्ये विचारून एखादा तुम्हाला अभिनय करायला लावतील, ठीक आहे, किंवा लगेच असेसमेंट देतील, एखादा प्रकल्प करायला लावतील, हे सगळं फॉर्मॅटिव्ह असेसमेंटमध्ये येतं. ठीक आहे, आता काय म्हणतात ते फॉर्मेटिव्ह असेसमेंटमध्ये कोणतं तंत्र आदर्श नाही म्हणतात ते. तर यामध्ये जर पाहिलं तर प्रकल्प आदर्श आहे, स्वाध्याय कारण ते चालूमध्ये करता येतं, वर्ग सादरीकरण आदर्श आहे, कागद आणि पेन्सिल चाचणी. आता हे गुगल ट्रान्सलेट होऊन आलेले प्रश्न असावेत खरं तर, कागद पेन चाचणी. आता हे का बाहेर काढलं, म्हणजे हे उत्तर का असावं बरं, कारण चाचणी जी असते ना, घटक चाचणी, ही हे अध्यापन झाल्याच्या नंतर असते, म्हणजे ते समेटिव्ह असेसमेंटमध्ये जाईल. कारण त्याचा संदर्भ काय आहे, सत्राच्या शेवटी व वर्षाच्या शेवटी तुमचं समेटिव्ह असेसमेंट केल्या जातं, म्हणून पर्याय एक उत्तर त्याचं असणार आहे. त्यानंतर विद्यार्थ्याला भाषेच्या संपर्कात आणले पाहिजे, चुका होणे हे याचे प्रमाण आहे की अध्ययन होत आहे, या मान्यतेचा पुरस्कार कोण करते? परत एकदा वाचूयात. विद्यार्थ्याला भाषेच्या संपर्कात आणले पाहिजे, चुका होणे हे याचे प्रमाण आहे की अध्ययन होत आहे. तर चुका मान्य केल्यात अध्ययनामध्ये तर ती विचारधारा कोणती आहे, तर ती साहजिकच काय कॉग्नेटिव्हिस्ट म्हणजे त्याला बोधात्मकवादी ही विचारधारा असणार आहे. त्यानंतर प्राणी हा मुख्य पात्र असलेली आणि सुगमपणे नीती शिकवणारी कथा, बोधकथा, विज्ञानकथा, यात्रा वृत्तांत, कल्पित कथा. तुम्हाला कथा काय आहे? प्राण्यांच्या कथा आहेत, पण नीती शिक्षण देते म्हणजेच ती काय आहे, बोधकथा आहे. हे इझी झालं थोडंसं. नेक्स्ट, अधोगामी ज्याला आपण टॉप डाऊन प्रक्रिया म्हणतो, या संदर्भानं नसलेला पर्याय कोणता? ऐकणारे उद्दिष्ट अर्थाचा अनुमान लावतात, हे तर बरोबर आहे. ऐकणारे जगाच्या बाबतीतल्या ज्ञानाचा वापर करतात, बरोबर आहे. ऐकणाऱ्यांना प्रत्येक शब्द समजणे गरजेचं असतं, काही गरज नाही. ऐकणारे त्याच्या पार्श्वभूमीच्या ज्ञानावर अवलंबून असतात, बरोबर आहे. म्हणजेच पर्याय 3 वेगळा आहे, उत्तर पर्याय 3. नेक्स्ट, भाषा शिक्षणात सर्जनशीलता म्हणजे काय? बघा, भाषा शिक्षणामध्ये सर्जनशीलता कशाला म्हटलंय त्यांनी, तर एखादी गोष्ट समजून घेण्यासाठी विविध विषयांच्या घटकांना समजावून घेणे. एखादी गोष्ट समजून, आता हा तर ज्ञानात्मक दृष्टिकोन झाला ना, विविध विषय समजून घेणे. आपण काम म्हणजे आपल्याला प्रश्न काय विचारते, भाषा शिक्षणातील सर्जनशीलता, इतर विषयाच्या संदर्भानं सोडून द्या, म्हणून तेवढासा बरोबर वाटत नाही पर्याय एक. नवीन शिक्षण पद्धतींचा वापर करून केलेले वर्ग कार्य, आपण कशाच्या संदर्भानं आहे, काही कळतं का आपल्याला दुसरा पर्याय कशाच्या संदर्भानं? जर ते भाषेच्या बोलतायत तर ठीक आहे, ठीक आहे, म्हणजे तो पण एवढा काही प्रभावी नाही उत्तर. संभाषणात्मक भाषा शिक्षणाच्या मदतीने केलेली वर्ग सामग्री, संभाषणात्मक भाषा शिक्षणाच्या मदतीने केलेली वर्ग सामग्री, ठीक आहे, हे ठीक वाटतं पर्याय 3, तरी पण चौथा वाचूया. वर्गातील मुक्त नियतकार्य ज्यात विविध अर्थ लावण्याचे आणि उत्तर देण्याचे स्वतंत्र असणे, तर ती खरी सृजनशीलता असणार आहे. म्हणजे 3 पेक्षा समर्पक पर्याय 4 उत्तर घेऊ. भारताचे शिक्षणात भाषा धोरण ज्याला ते आहे त्रिभाषा सूत्र पुढीलपैकी कशाला उत्तेजन देते? एकात्मिक भाषेला नाही देत ना, एक भाषेला नाही. हिंदीवर भर देते असं नाही आहे, कारण आपण सेकंड लँग्वेज कोणती निवडू शकतो. मातृभाषाधारित बहुभाषिकत्व हे आहे बरोबर. मातृभाषाधारित बहुभाषिकत्व म्हणजे तुम्हाला मातृभाषा आली आहे. आता तुम्ही 2020मध्ये बघा की नवीन धोरणामध्ये मातृभाषेला महत्त्वाचं स्थान आहे, प्राथमिक शिक्षण मातृभाषेत द्या घ्या असं म्हणतायत ते, ठीक आहे. म्हणजे पर्याय 3 उत्तरे, बहुभाषिक तसा अर्थ नाही आहे, मातृभाषा आली पाहिजे आणि नंतर तुमची communication language second language develop झाली पाहिजे. कोणते विधान अचूक आहे? बरोबर विधानं निवडायची आहेत. हा, आपल्याला लर्निंग डिसॅबिलिटीच्या संदर्भानं हा त्यांनी क्वेश्चन विचारलेला आहे, ठीक आहे. डिस्लेक्सिया हे वाचन अक्षमता आहे, आपल्याला माहिती आहे, पाठ आहे. आपल्याला माहिती आहे की 3 लर्निंग डिसॅबिलिटीज आहेत, त्याच्यामध्ये डिस्लेक्सिया, डिस्ग्राफिया आणि डिस्कॅल्क्युलिया, ठीक आहे. तर पहिलं तर बरोबर आहे की वाचन अक्षमता म्हणजे डिस्लेक्सिया, डिस्ग्राफिया लेखन अक्षमता हे पण बरोबर आहे. सी बघा, डिस्ग्राफिया वाचन चूक, डिस्ग्राफिया तर आत्ता आपण म्हणायला लागलो ना की लेखन, वाचनं कुठं आलं तिथं? डिस्लेक्सिया लेखन नाही, आपण लेखन तर डिस्लेक्सिया, डिस्लेक्सिया ही वाचन क्षमता आहे ना, रॉंग. अरे पहिले दोन तर साहजिकच सी आणि डी चुकलाच ना, म्हणून ए आणि बी बरोबर, ए आणि बी आपलं बरोबर येणार आहे. इथं तिसरीबद्दल दिलेच नाही, तिसऱ्या डिसॅबिलिटीबद्दल दिलंच नाही. तिसरी डिसॅबिलिटीज कोणती आहे? डिसकॅल्क्युलिया म्हणजे गणितीय अक्षमता. भाषा शिक्षणात चुका या संदर्भात कोणते विधान योग्य नाही? भाषा शिक्षणातील चुका या संदर्भात कोणते विधान योग्य नाही? ठीक आहे, प्रश्न जर समजत नाही तर आपण दोनदा वाचावा, जेणेकरून मग आपल्याला उत्तर निवडताना कन्फ्यूज होऊ नये.
चुका प्रत्येक वेळेला वाईट नसतात, शिक्षणामध्ये मदत करतात. लॉजिक आहे, बरोबर आहे, कारण आपण चुकत चुकत शिकवतो. आपल्या असणारी मानसशास्त्रामध्ये प्रयत्न प्रमाद पद्धती किंवा आपल्या घरामध्ये असलेलं छोटं मूल, ठीक आहे, त्याला प्युअर उदाहरण आहे. आपल्या एज्युकेशनलचं उदाहरण झालं, आपल्या कुटुंबामधलं उदाहरण झालं, म्हणजे ते ठीक आहे. चुका हा भाषा शिक्षण प्रक्रियेचा महत्त्वाचा पैलू आहे, बरोबर आहे, हे पण लॉजिक याच्यामध्ये, ठीक आहे. म्हणजे आपल्याला तर योग्य नाही असं म्हणतं ना ते, म्हणजे पहिलं तर योग्य वाटायला, दुसरं योग्य वाटायला लागले, त्यानंतर तिसरं बघा, चुका द्वितीय भाषा आत्मसात करण्याच्या प्रक्रियेला समजून घेण्यात मदत करतात, बरोबर आहे. चुका द्वितीय भाषा आत्मसात करण्याच्या प्रक्रियेला समजून घेण्यास मदत करतात, बरोबर आहे. आता तुम्ही आपलं उदाहरण घ्या, परत छोट्या बाळाचं उदाहरण घ्या. मातृभाषा वगळता ज्यावेळेस आपण द्वितीय भाषा शिकतो, उदाहरणार्थ आता आपण महाराष्ट्रीयन आहोत तर महाराष्ट्राची मातृभाषा आहे मराठी, ठीक आहे. तर हिंदी आणि इंग्रजी भाषा शिकताना चुका आत्मसात करूनच आपण पुढे जाऊ शकतो. आपण डायरेक्टच आपल्याला हिंदी आणि इंग्रजी येईल का? नाही येणार. म्हणजे तिसरं बरोबर वाटते. चौथं बघा, चुका भाषा शिक्षण प्रक्रियेत अडथळा आणतात, नाही आणत, चुका अडथळा आणत नाहीत, कारण आपण ज्यावेळेस लिहू त्यामध्ये त्या भाषेत वाचू, त्याचं अनुकरण करू, ते ऐकू, त्याच वेळेस आपली भाषा डेव्हलप होते. म्हणून चौथा पर्याय योग्य वाटत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 4 उत्तर. आणि शेवटचा प्रश्न आहे, शासकीय शाळेची शिक्षिका रिटा दृश्य साधने आणि भाषा खेळांचा वापर इयत्ता 7वीच्या मुलांना इंग्रजी शिकविण्यासाठी करते. रिटा कोणत्या अध्यापन सिद्धांताचा वापर करते? काय करते ती 7वीच्या वर्गातील मुलांना इंग्रजी शिकण्यासाठी काही दृश्य साधने म्हणजे दिसू शकतात अशी व्हिजिबल, आणि भाषा खेळांचा आणि खेळांचा पण वापर करते. तर ती वर्गामध्ये नेमकी कोणतं अध्यापन तंत्र वापरते असं प्रश्न विचारला आहे. पर्यायानुसार जा, सरावातून सवय लावणे, याच्यामध्ये सराव नाही आहे, ठीक आहे, याच्यामध्ये सराव नाही आहे. प्रेरणा आणि आवड दुसरं बरोबर वाटते. नैसर्गिक प्रक्रिया काही नाही याच्यामध्ये, ती विद्यार्थ्याला हे करायला लागली म्हणजे प्रेरणा द्यायला ना खेळातून. एक लक्षात घ्या, 7वीचे विद्यार्थी म्हणल्याच्या नंतर काय आहे, त्यांना खेळ आवडतात आणि त्यातून प्रेरणा ते घेऊ शकतात. म्हणून रिटा नावाची जी शिक्षिका आहे ती काय करायला, दोन्ही पण प्रेरणा पण देईल, आवड सिद्धांत विद्यार्थ्यांचा ती विकसित करत आहे. म्हणून जीवनाशी संबंध लावण्यापेक्षा हेच उत्तर जास्त संयुक्तिक आहे, पर्याय क्रमांक 2. अशा पद्धतीनं आपण सीटेटचा जो पेपर झाला होता जुलै 2024मध्ये, या पेपरमधील मराठी भाषा द्वितीयचे प्रश्न आपण पाहिले. वेळ मिळाल्यास आपण पेपर क्रमांक 1 जो आहे सीटेटचा, त्या पेपरमधीलही मराठी भाषा 1 आणि मराठी भाषा 2चे प्रश्न पाहूयात. धन्यवाद.